नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता तन्वीने कान भरल्यामुळे अश्विन आता सुभेदारांच्या घरी जाऊन त्याच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा वगैरे मागणार आहे आणि हाच एपिसोड पूर्ण पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा भाग खूपच जबरदस्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि एपिसोड आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. तर आता तन्वी जी असते ती अश्विनचे कान भरत असते की अरे आपण आपल्या हक्काच्या घरामध्ये गेलं पाहिजे, पण अश्विनला मात्र काही हे पटत नाही. तर आता तन्वी त्याला समजावत असते की आपण जर तिकडे गेलो नाहीत तर मग सगळी प्रॉपर्टी वगैरे जे आहे ते अर्जुन आणि सायली गुंडाळेल आणि ते दोघेच तर आईबाबांचे कान भरत आहेत आपल्याविरुद्ध, म्हणून तर आपल्याला त्यांनी घरातून बाहेर काढलं आहे की जेणेकरून आपण घराच्या बाहेर राहू आणि ते दोघं प्रॉपर्टी हडपून टाकतील. पण मला असं अजिबातही करायला नको आहे आणि म्हणूनच मी तुला सांगते की आपण आपल्या घरी परत जाऊयात वगैरे. ती सायली फार धूर्त आहे आणि म्हणूनच ती सर्वांवर तिकडे अधिकार गाजवते वगैरे आणि असं काही व्हायला नको आहे, म्हणून आपल्याला आपल्या घरी जायचं आहे आणि आत्ता जर त्यांनी आपलं नाही ऐकलं तर आपण कायदेशीर मार्गाने जाऊयात वगैरे असं ती आता अश्विनला भरवून देते. तर अर्जुन आता त्या श्रद्धा टेलर्सचा पत्ता शोधत शोधत त्या टेलर्सच्या दुकानापर्यंत येऊन पोहोचलेला असतो. तर आता अर्जुनला पाहताच हा टेलर त्याच्याकडे जातो व त्याला विचारत असतो की काय हवं आहे तुम्हाला, काय शिवायचं आहे, म्हणजे मी लेडीज टेलर आहे पण मी मधून अधून जेंट्सचे कपडे पण शिवत असतो वगैरे असं तो आता अर्जुनला सांगत असतो. तर आता अर्जुन त्याला सांगतो की नाही, मी बायकोसाठी ड्रेस शिवायला आलो आहे वगैरे आणि मला बायकोसाठी ड्रेस शिवून हवा आहे. मला कळालं की तुमची स्पेशालिटी आहे, तुम्ही लेडीजचे कपडे खूप छान शिवून देता वगैरे असं तसं आता अर्जुन त्या टेलरला बोलत असतो. तर तो टेलरही घाबरत घाबरतच बोलतो की हो, माझी स्पेशालिटी आहे ती, कपडा आणला आहे का तुम्ही? आता अर्जुन ते मापासाठी आणलेला तो सायलीचा ड्रेस आणि साडी दोन्ही त्या टेलरच्या हातात देतो व बोलतो की साडीपासून शिवायचा आहे ड्रेस, जमेल ना तुम्हाला, मी तर ऐकलं हीच तुमची स्पेशालिटी आहे वगैरे. तर तो टेलरही बोलतो की हो हो जमेल, कधीपर्यंत द्याल तुम्ही मला हा ड्रेस शिवून वगैरे असं आता अर्जुन त्या टेलरला विचारत असतो. तर आता ड्रेस कधी देईल हे पाहण्यासाठी तो आता कॅलेंडर पाहण्यासाठी घरात जातो आणि त्या कॅलेंडरच्या बाजूलाच त्या टेलरचा तो लहानपणीचा फॅमिली फोटो जो असतो तो लावलेला असतो. पण तो टेलर आत गेल्यानंतर कॅलेंडर आणण्यासाठी अर्जुनचं मात्र त्याच्याकडे काही लक्षच जात नाही. तर कॅलेंडर पाहिल्यानंतर तो टेलर सांगतो की मी पुढच्या गुरुवारी वगैरे एक आठवड्यानंतर मी तुम्हाला देईल हा ड्रेस शिवून.
पण आता अर्जुनला तर फार घाई असते, त्यामुळे अर्जुन सांगतो की नाही नाही, इतक्या लेट वगैरे काही जमणार नाही, मला उद्याच्या उद्याच ड्रेस शिवून हवा आहे. तर आधी या टेलरने अर्जुनला 2000 रुपये सांगितलेले असतात ड्रेस शिवून घेण्याचे आणि अर्जुनही ते द्यायला तयार झालेला असतो. त्यामुळे हा टेलर तर फारच खुश झालेला असतो. पण अर्जुनला आता उद्याच ड्रेस शिवून हवा आहे म्हटल्यावर हा टेलर त्याला सांगतो की मग त्याचे थोडेसे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील तुम्हाला. तर अर्जुन तेही द्यायला तयार होतो. मग हा टेलर त्याच्याकडनं 1000 रुपये अजून एक्स्ट्रा सांगतो त्याला आणि सांगतो की मला थोडासा ॲडव्हान्स वगैरे देऊन ठेवा म्हणजे आणि तुमचा नंबर पण देऊन ठेवा की जेणेकरून मी आता उद्या ड्रेस शिवून झाला की लगेच तुम्हाला कॉल करून कळवतो. तर अर्जुन त्याला 500ऐवजी 1000 रुपये ॲडव्हान्स देतो आणि त्याला त्याचा नंबरही लिहून ठेवतो व बोलतो की उद्याच्या उद्याच तुम्ही हा ड्रेस शिवून घ्या आणि लवकरात लवकर मला फोन करा. तर आता इकडे हा नागराज मात्र खूप एक्सायटेड असतो व तो सुमनला विचारत असतो की सुमन, अगं तू अर्जुनला तो जो काही टेलरचा पत्ता दिला आहे, अर्जुन पोहोचला की नाही त्या पत्त्यावर, अगं त्याला सापडला की नाही तो पत्ता, गेलाय की नाही तो ड्रेस शिवायला वगैरे, तो सुमनला विचारत असतो. पण सुमन बोलते की मी काही त्याला विचारलं नाही आहे आणि काय असं विचारायचं सारखं सारखं बरं. तर नागराज बोलतो की अगं आपली काही जबाबदारी आहे की नाही, म्हणजे आपणच त्याला पत्ता दिला आहे ना, मग किती बिझी असतो बरं तो, आणि त्याला जर पत्ता नाही सापडला वगैरे तर इतके सगळ्या कामांसाठी काही त्याच्याकडे वेळ आहे का, आणि म्हणून तर तुला विचारतोय की त्याला विचार, आपण त्याला जो पत्ता दिला आहे त्या पत्त्यावर तो पोहोचला की नाही, त्याला पत्ता सापडला की नाही. आता आपण पत्ता दिला आहे म्हटल्यावर ही आपलीच जबाबदारी आहे ना त्याला विचारायची, आणि नसेल सापडला तर आपण त्याला पत्ता सापडून देऊ वगैरे, असं तो आता सुमनला विचारत असतो. मग आता ते सुमनलाही पटतं आणि सुमनही आता अर्जुनला कॉल करणार असते. तर आता सुमन इकडे अर्जुनला कॉल करते, तर तेवढ्यातच अर्जुन जो असतो आता तिकडनं त्या टेलरला त्याचे काही ॲडव्हान्सचे पैसे असतात आणि पत्ता म्हणजे त्याचा अर्जुनचा फोन नंबर वगैरे लिहून देत असतो आणि तिथून अर्जुन निघतो. तर तेवढ्यातच अर्जुनचा फोन वाजतो आणि सुमनने त्याला फोन केलेला असतो. तर सुमन त्याला विचारत असते की अर्जुन तुला पत्ता सापडला की नाही, तू त्या पत्त्यावर पोहोचलास की नाही. तर अर्जुनही सांगतो की हो हो, मी त्या पत्त्यावर पोहोचलो आहे आणि आत्ता मी दुकानातूनच बाहेर पडतोय वगैरे. तर सुमनही आता नागराजला खुणावते की त्याला पत्ता सापडला आहे. आता मात्र नागराज फार खुश झालेला असतो हे ऐकून. तर सुमन मात्र अर्जुनला विचारत असते की पत्ता लवकर सापडला ना, तुझा ड्रेस शिवायचं काम वगैरे झालं आहे ना, देणार आहे ना तो टेलर तुला व्यवस्थित ड्रेस शिवून वगैरे, तुला टेलर पटला की नाही, असं ती आता अर्जुनला विचारत असते. तर अर्जुनही तिला बोलतो की हो हो, टेलर मिळाला आहे आणि उद्याच तुम्हाला ड्रेस शिवून देणार आहे म्हणून, पण आता मला थोडंसं वेगळं काम आहे, मी तुम्हाला नंतर कॉल करतो, असं बोलून आता अर्जुन कॉल ठेवून देतो.
तर नागराज लगेच आता तिकडे बाजूला जाऊन महिपतला कॉल करतो व सांगतो की खूप खास बातमी आहे वगैरे असं तो महिपतला सांगत असतो. आता महिपत त्याला विचारतो की खास म्हणजे नक्की चांगली बातमी आहे की वाईट बातमी आहे? तर नागराज बोलतो की अरे खास म्हणजे खूप चांगली बातमी आहे, वाईट तर आता आपलं काही होणारच नाही आहे, त्यामुळे तू ती काळजी सोडूनच दे. आता महिपतही एक्सायटेड झालेला असतो चांगली बातमी ऐकण्यासाठी, त्यामुळे तो नागराजला विचारतो की लवकर सांगा काय बातमी आहे ती. त्यावर आता नागराज सांगतो की आपण दिलेल्या पत्त्यावर म्हणजेच त्या श्रद्धा टेलर्सकडे आता अर्जुन पोहोचला आहे आणि मी याची खात्रीसुद्धा करून घेतलेली आहे त्याला फोन करून वगैरे. आता ही बातमी ऐकल्यानंतर महिपत पण फार खुश झालेला असतो व तो नेहमीप्रमाणे नागराजला बोलतो की शाबास, भले शाबास, भले शाबास बोलत असतो तो आणि बोलतो की हे काम तर अगदी छान झालं. म्हणजे कसं आहे की घोड्याला आपण शेवटी पाण्यापर्यंत पोहोचवलंच आहे, त्यामुळे आता पाणी मात्र तो त्याच्या पद्धतीनेच व्यवस्थित पिईल. आणि काय आहे ना की अर्जुन आता टेलरपर्यंत पोहोचलाय म्हटल्यानंतर या प्रियाच्या घशाखाली काही पाण्याचा थेंबही जाणार नाही, इतकी आता ती घाबरलेली असणार आहे वगैरे असं त्यांचं दोघांचं बोलणं सुरू असतं. तर सुभेदारांच्या घरी सर्वजण मस्तपैकी आता जेवण करत असतात. तर सायलीने भेंडीची भाजी आणि टोमॅटोचं सार केलेलं असतं. तर आता अस्मिता तिला चिडवत असते की कसं सगळं नवऱ्याच्या आवडीचं वगैरे केलं आहे. तर सायली तिला आठवण करून देते की हो, पण टोमॅटोचं सार तुम्हाला आवडतं ना म्हणून केलं आहे आणि यांच्यासाठी भेंडीची भाजी केली आहे वगैरे. तर तेवढ्यातच अस्मिता बोलते की मला नाही आवडत, पण आता मला पिझ्झा वगैरे खावा वाटतोय. आता मात्र सर्वजण हसत असतात तिच्याकडे पाहून. अर्जुन मात्र तिला चिडवतो की हो ना, आता पिझ्झा वगैरे खावा वाटतोय, पण काय आहे ना, माझी चॉईस मात्र अजूनही हेल्दीच आहे, मला मात्र आपलं हेल्दीच खायला आवडतं, तुझ्यासारखं जंक फूड वगैरे नाही खात मी, असं तो तिला चिडवत असतो. तर आता अस्मिताही त्याला चिडवते की हो का, आता खावं वाटतंय तर खावं वाटतंय, मी प्रेग्नेंट आहे म्हणून मला खावं वाटतंय काही पण, आता तुझी बायको प्रेग्नेंट झाल्यावर कळेल मात्र तुला, असं आता अस्मिताही त्याला चिडवत असते. आणि अस्मिता असं बोलताच मात्र सायली फारच लाजते आणि आता सर्वच जण जे असतात घरातले ते सायलीला आणि अर्जुनला चिडवत असतात. आता इकडे खूप खेळीमेळीचं असं वातावरण असतं, पण त्यात मिठाचा खडा टाकण्यासाठी आता तन्वी आणि अश्विन तिथे येतात आणि तिथे हिश्श्यासाठी प्रॉपर्टीसाठी त्यांचे भांडण सुरू होते. त्यामुळे एपिसोड पूर्णपणे शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
तर सगळ्यांचं इकडे एकदम खेळीमेळीचं वातावरण असताना तेवढ्यातच एकदम टाळ्या वाजवत वाजवतच अश्विन आता घरामध्ये येतो. तर तन्वी जी असते ती त्यांच्या बॅग वगैरे घेऊन तिथे दरवाजातच एकदम बिचाऱ्यासारखं तोंड करून वगैरे थांबलेली असते. तर अश्विन मात्र एकदम टाळ्या वाजवत वाजवतच घरात येतो. आता त्या दोघांनाही पाहून खरं तर घरातले सर्वच जण जे असतात ते खूप चकित झालेले असतात. त्यांना कळतच नाही की हा अचानक कसा काय घरी परत आला आणि तेही तन्वीला घेऊन आलाय हा. आणि अश्विन आता घरात येता येताच बोलायला सुरुवात करतो की वा काय छान आहे, म्हणजे सुखी कुटुंबाचं चित्र किती छान दिसतंय ना, की म्हणजे या लोकांनी यांच्या मुलाला आणि सुनेला घराच्या बाहेर हाकलवून दिले आणि हे ते विसरून सुद्धा गेले ते की आपण आपल्या मुलाला आणि सुनेला घराच्या बाहेर हाकलवलंय म्हणून. आणि तरीसुद्धा इतक्या आनंदात मस्त गप्पा मारत हसताय काय, सण काय साजरे करताय वगैरे असं तो आता घरच्यांना बोलत असतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर मात्र सर्वच जण फार चिडून जातात. तर सगळेजण उठून जे असतात ते डायनिंग टेबलकडनं उठून आता हॉलकडे येतात. आणि सगळ्यात आधी कल्पना आता अश्विनला बोलते की अश्विन, तुला आम्ही घराच्या बाहेर काढलेलं नाही आहे, आम्ही फक्त तन्वीला घराच्या बाहेर काढलं आहे आणि तुला आम्ही आधीसुद्धा सांगितलं होतं की या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कधीही उघडेच आहेत म्हणून तू कधीही या घरात येऊ शकतोस, फक्त तन्वीशिवाय. आता प्रतापही तिथे येतो व प्रतापही अश्विनला तेच सांगत असतो की हो, तुला आम्ही आजही घरात घ्यायला तयार आहोत, फक्त आणि फक्त तुझ्या बायकोशिवाय तू जर घरात यायला तयार असशील तर. आता मात्र हा अश्विन खूप चिडलेला असतो आणि आता तो सायलीला वगैरे नावं ठेवायला सुरुवात करतो की कोणी शिकवलं आहे तुम्हाला हे सगळं, या सायलीने ना नेहमी कसं चांगलं चांगलं वागत असते, नेहमी कसं तुमचं पुढं पुढं करत असते आणि असं पुढं पुढं करूनच या सगळ्या प्रॉपर्टीवर तिनेच अधिकार वगैरे गाजवलेला आहे आणि तीच तुम्हाला हे सगळं शिकवत आहे वगैरे. तो आता सायलीला आणि अर्जुनला दोघांनाही दोष देत असतो. आता त्याचं हे बोलणं ऐकून सायली आणि अर्जुन खरंच फारच खूप दुखावले गेलेले असतात. तर अर्जुनला मात्र राहवलं जात नाही आणि अर्जुन त्याला बोलत असतो की तिच्याबद्दल बोलताना थोडा आदर करून बोल वगैरे. आता प्रतापही फार चिडलेला असतो व अश्विनला बोलतो की तू काय बोलतोयस, कोणाबद्दल बोलतोयस, तुला काही कळतंय का वगैरे. मात्र हे सगळं भांडण पाहून तन्वी मात्र फार खुश असते व ती गालातल्या गालातच हसत असते. तर प्रताप आता अश्विनला समजावत असतो की हे पहा, सायलीने काही हे घर फोडलेलं नाही आहे, उलट हे घर जे फोडायचं काम केलं आहेस ना ते तू आणि तुझ्यामुळे तुझ्या बायकोने, तुम्ही दोघांनी मिळून हे घर फोडलं आहे वगैरे, त्यामुळे तू सायलीला दोष देऊ नकोस असं तो आता अश्विनला समजावत असतो. पण घरातले सगळेच जण सायलीची बाजू घेऊन बोलतायत हे पाहून तन्वी मात्र चिडते. तर अस्मिताही अश्विनला समजावण्याचा प्रयत्न करत असते की अरे सायलीबद्दल मी एक शब्दही आता ऐकून घेणार नाही, म्हणजे पहिले माझे सायलीबद्दलचे मतं वेगळे होते, पण आता मला तिचे गुण कळाल्यापासून मला कळतंय की तुझीच बायको कशी चुकीची आहे, सायली बरोबर होती वगैरे. ती आता असं अश्विनला समजावण्याचा प्रयत्न करत असते. तर अश्विन बोलतो, अस्मिताई हे तू बोलतीयस का आणि कुठल्या गुणांबद्दल बोलतीयस अगं तू सायलीच्या? म्हणजे सतत सतत कसं मम्माच्या आणि पूर्ण आजीच्या पुढे पुढे करत असायची ही, दुसरं कोणी थोडंसं काही बोललं की कोण लगेच असं मुळू मुळू रडायचं, दिवसभर घरातली कशी सगळी कामं मीच करते वगैरे असं घरच्यांना दाखवायचं, हे असं हे गुणांबद्दल बोलतीयस का तू? आता मात्र हे ऐकल्यानंतर तन्वीला मात्र फार हसू येत असतं व ती मनातल्या मनातच विचार करत असते की चला मला तर काही बोलायची गरजच पडणार नाही आहे, काय मस्त चावी लागली आहे या अश्विनला असं ती बोलत असते मनातल्या मनातच. तर अश्विन मात्र आता सायलीचा सर्वांदेखतच अपमान करत असतो आणि बोलत असतो की हां, आणि माझ्या बिचाऱ्या बायकोला तन्वीला मात्र हे असलं काही जमत नाही आणि म्हणून तुम्ही तिला वाईट ठरवून घराच्या बाहेर काढले वगैरे. तर आता सायली फार चिडते व अश्विनला बोलते, तुम्हाला मागच्या या गोष्टी उकरून काढायची काही गरज आहे का इथे? आणि आम्ही तुम्हाला आधीही सांगितले आहे की आम्ही तन्वीला परत या घरामध्ये घेणार नाही आहोत, आम्हाला अजूनही मान्य नाही आहे की ती निर्दोष आहे वगैरे असं तर ती सांगायचा प्रयत्न करत असते. मात्र अश्विन फारच जास्त चिडलेला असतो आणि तो एकही चान्स सोडत नाही सायलीचा अपमान करण्याचा आणि अर्जुनचाही अपमान करण्याचा. आता तो बोलत असतो की तू तर काही बोलूच नकोस, मला माहीत आहे की हे सर्व तूच केलेलं आहेस, तू आणि अर्जुन तुम्ही दोघेही मिळून या सुभेदारांच्या प्रॉपर्टीवर असे नागासारखे बसलेले आहात आणि ही सगळी प्रॉपर्टी हडपण्याचा तुमचा दोघांचा प्लॅन आहे आणि त्याचसाठी तुम्ही तन्वीला आणि मला या घरातनं बाहेर काढलेलं आहे, पण मी असं काही एक होऊ देणार नाही आहे, मी माझ्या बायकोला तिच्या हक्क मिळवूनच देणार आहे आणि काहीही झालं तरी आम्ही दोघेही या घरामध्ये राहणारच आहोत वगैरे तो असं बोलत असतो आणि आता सायलीचा अपमान करत असतो. अर्जुनला मात्र हे अजिबातही सहन होत नाही आणि अर्जुन पटकनच त्याची कॉलर पकडायला जातो, पण अश्विन जो असतो तो अर्जुनला ढकलून देतो आणि ढकलल्यानंतर प्रताप मात्र अर्जुनला सावरतो. आता मात्र प्रताप आणि घरचे सर्वच जण फार जास्त चिडलेले असतात. तर या विमलताई ज्या असतात त्या मध्येच बोलतात की वहिनी, तुम्ही सांगा ना अश्विन दादांना की कमीत कमी अस्मिताताईंसमोर असं काही बोलायला नको, त्यांचं बाळ सगळं काही ऐकतंय म्हणून. तर अस्मिता बोलते की अगं पण त्याला कुठे इतकं सगळं कळतंय, तो तर फक्त बायकोचं ऐकतोय, बायकोने त्याला जे काही भरवलंय तेच बोलतोय वगैरे. तर आता प्रतापही फार चिडतो व अश्विनला बोलत असतो की तुला काही समजतंय का की तुझ्या मोठ्या भावाशी तू कसं वागतोयस म्हणून, आज तू तुझ्या बायकोसाठी मोठ्या भावावर हात उगारतोयस वगैरे. पण अश्विनला मात्र त्या सगळ्या गोष्टींचा काहीही एक फरक पडत नाही व तो प्रतापला बोलत असतो की जर तुम्ही आम्हाला घरात घ्यायला तयार नसाल तर तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे की मला आणि माझ्या बायकोला आमचा प्रॉपर्टीमध्ये जो काही हिस्सा आहे तो हिस्सा आम्हाला लवकरात लवकर काढून द्या, जेणेकरून आम्हीही इथून जायला मोकळे होऊ आणि तुम्हीही मोकळे व्हाल. जर आता मात्र हे सगळं ऐकल्यानंतर घरातील सर्वच जण फार जास्त दुःखी झालेले असतात. आता सर्वांनाच कळून चुकतं की हे सगळं तन्वीनेच त्याला भरवलेलं आहे. आता तन्वी मात्र अश्विनला बोलत असते की अश्विन, अरे तू सावर स्वतःला, नाहीतर हा अर्जुन तुला मारेल वगैरे असं ती बोलत असते. आणि अश्विन आता डायरेक्ट वाटे करण्याच्या वगैरे गोष्टी करतोय हे पाहून खरं तर सर्वचजण फार दुःखी झालेले असतात. तर अर्जुन त्याला विचारतो की काय काय बोललास तू, परत बोल. आता मात्र अश्विन चिडतो आणि बोलतो की का एकदा बोललेलं तुला ऐकायला नाही आलंय का? मी हेच बोललो की मला माझा हिस्सा हवाय, प्रॉपर्टीच्या वाटण्या करून हव्या आहेत वगैरे. तर प्रताप आता चिडूनच अश्विनला बोलत असतो की कोणी शिकवलं तुला हे सगळं वगैरे, तर आणि असे संस्कार दिलेले आहेत का आम्ही तुला? तर सायलीही आता फार चिडते व बोलते की अश्विन भाऊजी, हे सगळं प्रियानेच तुम्हाला शिकवलेलं दिसतंय, कारण तुमच्या तोंडी असे वाटे, अधिकार, हक्क वगैरे हे शब्द कधीच नव्हते, हे तीच बोलती आहे तुमच्या तोंडून वगैरे असं आता सायली बोलत असते. आता मात्र अश्विन फार चिडलेला असतो सर्वांवरच व बोलतो की काहीही झालं तरी मला माझ्या बायकोला तिचा हक्क मिळवून द्यायचाच आहे आणि त्याचसाठी मला आता माझा हक्क, माझ्या हक्काची प्रॉपर्टी पाहिजे आहे. तुमच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, एक तर मानाने आम्हाला दोघांना घरात घ्या किंवा मला माझ्या हिश्श्याची प्रॉपर्टी द्या. आणि आता मी फक्त कायद्याचीच भाषा बोलणार आहे. काय आहे ना की तुम्हाला कायद्याची सोडून दुसरी कुठली भाषा कळतच नाही, असं आता यांचं भांडण इकडे सुरू असतं. आता हा अश्विन जो आहे तो डायरेक्ट हिस्स्याच्या, घर फोडण्याच्या व वाटणीच्या गोष्टी करत आहे. हे खरं तर घरात कुणालाच पटत नसतं. सर्वजण फार हैराण होऊन गेलेले असतात त्याचे हे सगळं बोलणं ऐकून. मात्र त्याला काही एक फरक पडत नाही. अर्जुन त्याला तिथनं जायला सांगतो, तर तन्वी मात्र नेहमीप्रमाणे तिचं नाटक सुरू करते की अश्विन अरे मला असं वाटतं की हे लोकं काही आपल्याला घरामध्ये घेणार नाहीत, पहा ना या लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल किती राग आहे वगैरे, अरे मला असंच वाटतंय की आपण आता इथून जाऊयात वगैरे, असं काहीसं आता तन्वी नाटक करत असते. आता मात्र सायली चिडते आणि ती तन्वीलाही बोलत असते की हे तूच सगळं हे काही शिकवलेलं आहेस, माहीत आहे आम्हाला वगैरे, आणि तुझे नाटकं वगैरे बंद करायचे. तर अश्विन चिडूनच बोलतो की माझ्या बायकोला अजिबातही प्रॉपर्टीचा काही एक मोह वगैरे नाही आहे, पण तिनेच मला या गोष्टीची आठवण करून दिली आहे की सुभेदारांचा मुलगा म्हणून माझा इथे अधिकार आहे आणि तो मला मिळायला हवा आहे. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अश्विनचं जे भांडण असतं ते सुरूच असतं आणि आता अश्विन तेवढ्यावरच थांबत नाही, तर त्याने एक वकील बोलावलेले असतात सगळे प्रॉपर्टीचे पेपर्स वगैरे रेडी करून. आणि आता ते वकील इथे आल्यानंतर तो त्या वकिलांकडनं पेपर घेतो व प्रतापकडे देत बोलतो की प्रताप सुभेदार, या पेपर्सवर मुकाट्याने सही करून मला माझा हिस्सा द्या वगैरे. आणि हे पाहून घरातील सर्वजण फार आश्चर्यचकित झालेले असतात.